येथे होणाऱ्या मेळाव्याला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. आपणा सर्वांना नम्रतेची विनंती.
आजच्या या मुळशी तालुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निमित्ताने आपण सर्वच शिवसैनिक, पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आजच्या ह्या मेळाव्याचं स्वरूप म्हणजे हे मला वाटतं प्रकाश भाऊ हे विजयाचं स्वरूप आहे. मुळशी तालुका हा कायम शिवसेनेचाच गड राहिलेला आहे आणि या तालुक्यातलं हे चैतन्यमय असं वातावरण पाहता असं वाटतं की इथला शंभर टक्के इथला सभापती हा आपलाच होणार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा सम्राट, युवकांचं प्रेरणास्थान आदरणीय आदित्यजी ठाकरे, शिवसेनेची बुलंद तोफ, महाराष्ट्रासह देशाच्या सरकारला सुद्धा थरथर कापायला लावणारं जे नेतृत्व आहे ते खासदार सन्माननीय संजयजी राऊतसाहेब, पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख उपनेते आमदार सचिनजी अहिर साहेब, या सर्व प्रमुख नेत्यांसह पुणे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय प्रकाश भाऊ भेगडे, तसेच आपले सुरेश भाऊ भोर, स्वातीताई असतील, नानासाहेब शिंदे, प्रकाश आपले रामभाऊ आमचे गायकवाड, असे सर्वच आणि अविनाश बलकोडे साहेब, असे असंख्य कार्यकर्त्यांच्या उद्धव साहेबांच्या प्रेरणेतून हा शिवसेनेचा हा वृक्ष इथं ज्या पद्धतीने फुललेला आहे त्या वृक्षाची ताकद पाहता प्रकाश भाऊ आपण निश्चितपणे शिवसेना वाढवण्याचं काम पुणे जिल्ह्यामध्ये जर केलं असेल तर ते मुळशी तालुक्यामध्ये एक नंबरचं काम केलेलं आहे.
आणि याची दखल नक्कीच पक्षप्रमुख घेतील. इच्छुक उमेदवारांच्या वरती कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, कारण इच्छुक उमेदवार हा इच्छुकच असतो, परंतु तो खऱ्या अर्थाने शिवसेनेचा हिंदू हृदय सम्राटांचा कडवट शिवसैनिक आहे. त्यामुळे ते निश्चितपणे नऊ जागांसाठी नऊ जणांना सिलेक्शन बरोबर होईल. इतरांनी कुणीही कुठल्याही प्रकारचा द्वेष, मनात कुठलाही वेगळा भाव आणायची गरज नाहीये, कारण हे शिवसेना हे कुटुंब आपलं आहे. ह्या कुटुंबाला आपल्याला मोठं करायचंय का नाही करायचंय? मागचे झोपलेत का? खुर्चीवरती जरा एकदा उठा. उठला तर जरा बरं होईल, उठा. कारण तुम्ही उठला तर निश्चितपणे इथला विरोधक हा खाली बसल्याशिवाय राहणार नाही. तुमची शक्ती आणि तुमची युक्ती हेच खऱ्या अर्थाने शिवसेनेचा इथला भगवा झेंडा फडकवणार आहे. आज प्रत्येकाला आपापल्या गटामध्ये गणामध्ये एका चांगल्या स्ट्रॅटेजिक प्लॅन प्रमाणे आपल्याला इथं काम करायचं आहे. कुणीही राग रोष मनामध्ये न ठेवता, होय मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे, मी त्यांच्या विचाराला अभिप्रेत असं कार्य करेन, ही शपथ आज आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. मुळशी तालुक्यामध्ये मुळशी तालुक्यातील हे वातावरण पाहता निश्चितपणे एक लक्षात येऊन गेले आज की गद्दारांनी किती जरी डोके आपटली तरी मूळ शिवसैनिक इथनं हटवणं एवढं सोपं नाही. काही लोक आपल्याकडे आली, आपल्याकडे येऊन मोठी झाली, आपल्याला अचानक सोडून गेली, परंतु बाळासाहेब ठाकरे यांचा निष्ठावंत शिवसैनिक इथला जागचा एकही हलला नाही. हा त्याचा सर्वस्व तुमच्या नजरेतून हा दिसणारा जो आहे हा सर्व पुरावा आहे. शिव शिवसैनिक हा लढवय्या आहे, शिवसैनिक हा एक स्वाभिमानी आहे आणि हा स्वाभिमानी बाणा, स्वाभिमानी कणा आपण निश्चितपणे सन्माननीय महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख यांना तुम्ही इथल्या विजयाचं विजयाचा भगवा ध्वज घेऊन आपण निश्चितपणे मातोश्रीवरती जाऊ एवढा.
विश्वास मला नक्कीच वाटतो. इच्छुक उमेदवारांमध्ये जे जे कोणी चांगले वेल एज्युकेटेड आहेत, ज्यांना सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषद अधिनियमापासून ते येणाऱ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काय काय केलं पाहिजे, आपला सामाजिक भाग, लोकशाहीचा अभिमान आणि सर्वसामान्यांच्या कष्टाची जाण असणाऱ्यांनाच उमेदवारी मिळेल, हे सुद्धा आपण सर्वांनी एकदा समजून घेणं गरजेचं आहे. शिवसेनेमध्ये सटिंग फिटिंग असं काही चालत नाही. ते आता जे मुंबईत म्हणत ना साटम फिटम काय असा प्रकार आपल्याकडे चालत नाही. आपल्याकडं निष्ठेला, तत्वाला किंमत दिली जाते आणि अशाच चांगला उमेदवार, होतकरू उमेदवार यालाच लोक लोकशाहीमध्ये सर्वसामान्य नागरिकाच्या न्याय हक्कासाठी त्याला लोकप्रतिनिधित्व होऊन देण्याची जबाबदारी ही शिवसेना कायम घेत असते. हे आपल्या सर्वांना मान्य आहे का? तुमचा जरा आवाज येऊ द्या की होय. जो या पुरंदर ह्या पुरंदर तालुका आला आमचा, ह्या मुळशी तालुक्यासाठी सक्षमपणे काम करणाऱ्या लोकप्रतिनिधीलाच आम्ही निवडून देणार. तुमचा शब्द आहे. तुमच्यामध्ये मला वाटतं चाळीस ते बेचाळीस लोक आहेत, परंतु नऊ जणांनाच तिकीट मिळणार आहे. मान्य आहे का? तिकीट मिळणार तेच निवडून येणार नक्की. आणि ज्याला मिळणार नाही त्यांनी काय करणार? एक निष्ठेने, एक तत्वाने हिंदुत्वाचा हा भगवा झेंडा घेऊन आपल्याला काय करायचंय? विजय प्राप्त करायचा आहे. त्यामुळे हा विजय फक्त पाच वर्षासाठी नाहीये, दर पाच वर्षाला प्रत्येकाला संधी मिळत जाणार आहे. आज तुम्ही जर शेतामध्ये एखादं बीज जर पेरलं तर त्याला उगवायला किती दिवस जातात? त्याला पाणी देणं, काढणी, बरोबर ना, वाळवणं, साधारणतः तीन चार महिने जातात या प्रोसेसला. राजकारणामध्ये संधी नसती असं कधीच नसतं. त्याला कुठल्या वयाची आट नाहीये, त्याला कुठल्या विचाराची आट नाहीये, त्याला आट फक्त एकच आहे, ती म्हणजे निष्ठेची आट आहे. तुमच्यामध्ये जर भरगोस निष्ठा भरली असेल तर तुम्हाला परमेश्वर सुद्धा, आई जगदंबा सुद्धा तुम्हाला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी चारशे वर्षापूर्वी जी खरी लोकशाही आम्हाला बहाल केली, चारशे वर्षापूर्वीचा इतिहास आम्हाला दिला, त्या इतिहासाप्रमाणे आम्ही पुन्हा त्या छत्रपतींचे वंशज म्हणून, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक म्हणून मुळशी.
पालिकेवरती भगवा झेंडा फडकवणार म्हणजे फडकवणार, हा संकल्प आपण करण्याची आज गरज आहे. आता एकच नारा आणि जिथं जाईल तिथं गद्दारांना पाडा, हा नारा आपण लावल्याशिवाय जमणार नाही. सर्व उमेदवारांना मला एकच सांगायचंय, निवडणूक जेवढी सोपी वाटतेय तेवढी सोपी सुद्धा नाही, कारण पुढचे साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टी लावून पैशाचा वापर करून सत्ता आणि पैसा या सर्व गोष्टींची मस्ती लावून ती आज लोकशाहीला संपवण्याचं पाप करताय. आपल्याला जर ह्यांचे पाप थांबवायचं असेल तर ह्यांना आपल्याला पुढे माफ करायचं नाही, लक्षात ठेवा. आपण तुम्ही त्यांना माफ करणार का? त्यामुळे आपापल्या भागामध्ये, आपापल्या विभागामध्ये, गटामध्ये, गणामध्ये आपल्याला सर्वसामान्यांना सांगायचं आहे की होय काका, होय मामी, आजी, भाऊ, दादा, ही शिवसेना तुझ्या न्याय हक्कासाठी लढणार आहे. ही शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची शिवसेना आहे. ही शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसेना आहे. ही शिवसेना कुणाची आहे? ठाकरेंची शिवसेना आहे. आणि ठाकरेंचे सैनिक मोडल पण कधी वाकणार नाही, मोडल पण कधी वाकणार नाही. हे तत्व आम्हाला पटवून द्यायचं आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची आहे, पण सामान्य जनतेला आता आपल्याला जागृत करायचं आहे, त्यांच्या न्याय हक्कासाठी लढायचं आहे. हा लढा मुळशीकरांचा नसून हा लढा संपूर्ण गोरगरीब जनतेच्या न्याय हक्कासाठी हा लढा आहे. हा लढा शिवसैनिकांना फक्त निवडून देण्याचा लढा नाही प्रकाश भाऊ, हा लढा सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी हा लढा असणार आहे. त्यांची विकासाची कामं झाली पाहिजेत, त्यांच्या अडचणी आम्ही समजून घेतलं पाहिजे आणि यासाठी आमचे उमेदवार तुम्हाला निवडून द्यायचे. तुम्ही देणार आहात का नाही देणार आहात? महिलांचा तर आवाज गायबच झाला. पलीकडे बातमी वाजायला मोकळी झाली नाही. प्रकाश भाऊंनी व्यवस्था सगळ्यांची केली आहे, सगळ्यांना जेवण मिळणार आहे. आयुष्यामध्ये जर आपल्याला पहिलं काय पाहिजे असेल तर आपल्या हक्काचं, आपल्या हक्काचं काय पाहिजे आपल्याला? मत पाहिजे. मत, मतदान कोणाला करू नका, कारण मत हे दान करणारी वस्तू नाहीये, तर ते तुमचं मत विचारात घेऊन ठरवून त्याला मत करायचं हे मत असतंय, बरोबर ना? तुझं मी पाणी देतो मला. तुमच्या सगळ्यांची पाण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था झाली आहे. तुम्ही सगळे जेवढे उपाशी आहात तेवढा मी पण उपाशी आहे. मी काही तुपाशी नाही. तुपाशी बसलेले जे सरकार आहे, जे लबाड लांडगे एकत्र येऊन बसले, आपल्याला त्यांना हद्दपार करण्यासाठी ही आपली लढाई आहे. ही हिंदू हृदय सम्राट शिवसैनिकांची, त्यांच्या कार्यकर्त्यांची ही लढाई आहे. हे आपल्याला वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी हे आपल्या सगळ्यांच्या हातामध्ये हे भगवशस्त्र दिलेलं आहे.
आणि ते भगवशस्त्र घेऊन मुळशी तालुक्यातला एक सुद्धा गट आणि गण प्रकाश भाऊ मागे राहणार नाही. वेळ आल्यास आम्ही तुम्ही आम्हाला बोलवा, फक्त आवाज द्या, आम्ही तुमच्यासाठी यायला तयार आहोत. यांनी केलेले दहा वर्षातले पंधरा वर्षातले संपूर्ण कारनामे मांडायला आम्ही तयार आहोत. पंचायत समिती, जिल्हा परिषद गटाला किती निधी येतो, कुठल्या प्रकारचा निधी असतो, किती महामंडळ असतात, किती कमिटी असतात, किती समिती असतात, हे तुम्हाला माहिती आहे का? आहे का माहिती? कमिट्या माहिती आहेत का? समित्या माहिती आहेत का? मग आता एक काम करायचं, आपले जे उमेदवार निवडून आपण आता जे देऊ, म्हणजे ज्या उमेदवारांना आपण सिलेक्शन करू त्या उमेदवारांना तुम्ही एक मुखाने एका ताकदीने निवडून आणायचं. त्या सगळ्या कमिट्या समित्यावरती प्रकाश भाऊ हे जे बाकीचे राहिलेले आपले लोक असतील त्यांना आपल्याला त्या समित्या कमिट्यावरती घ्यायचं. तुम्हाला पक्ष म्हणून कुठेही नाराज केला जाणार नाही. तुमचा विकास हा शंभर टक्के होणार आहे. मग निंद्यांसारखा गद्दारांसारखा भकास होणार नाही. त्या दिवशी आमच्या त्या संभाजीनगरला आमची एक माता भगिनी त्या भरकटलेल्या जनता पार्टीशी असली रडत होती, त्यांनी त्यांच्या आमदाराची खैर केली नाही हो, काय शिव्या टाकत होती त्यांना. आज आपल्या पक्षाला असं काय झालं का? मुंबई महानगरपालिका असेल, पुणे महानगरपालिका असेल, नाशिक महानगरपालिका असेल, ज्या ज्या महानगरपालिकेवरती शिवसेनेनी एका विचाराने ठरवल्यानंतर त्या उमेदवारांनी किंवा ज्या ज्यांना तिकीट मिळालं नाही त्यांनी सुद्धा ब्रश सुद्धा काढला नाही. ही ताकद आणि ही निष्ठा आहे आपल्या शिवसैनिकांमध्ये. परंतु आपण सर्वांनी जे काही थकलेला चेहरा तुमचा झालेला मला दिसतोय, तुम्हाला सगळ्यांना भरभरून जेवण मिळेल, परंतु हे जेवणा जेवणाच्या आधी आपल्याला निर्णय एकच घ्यायचा आहे की आपल्याला हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्ष, शिवसेना प्रमुख, पक्ष प्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी जो आपल्याला विश्वास दाखवलाय, जो विश्वास आपल्यावरती दिलेला ठेवलेला आहे दिलेला आहे तो आपण सार्थकी लावू आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदेवरती आपला भगवा ध्वज हा आपण डोलाने फडकू, डोलाने फडकू हा शब्द मला तुमच्या सर्वांच्या मुखातून ऐकायचा आहे. दोन्ही तुमच्या हाताच्या मुठी वर करा आणि सांगा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. जेवायला मिळणार.
जरा आवाज मोठा येऊ द्या. ही प्राणज्योत आता आपल्याला पुन्हा पेटवायची आहे, यासाठी मशाल आपल्या हातात आलेली आहे. ह्या बाकीच्या दळभद्रीच्या हातात मशाल गेली का? मशाल आपल्याकडे काही का आली? आई जगदंबेच्या तिथं सुद्धा मशाल पेटवली जाते. नवरात्रीला लोक मशाल घेऊन आपापल्या गावी आपापल्या मंदिराकडे निघत असतात. आणि हे एवढं मोठं पवित्र कार्य, पवित्र काम सन्माननीय उद्धव ठाकरेंच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या आशीर्वादाने आज तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकांच्या हातात ही मशाल आली आहे. ही मशाल कुणाच्याही आयण्या गाण्याच्या हातात गेली नाही आणि ही धगधगती मशाल पेटत राहणार आहे आणि ती पेटवण्याचं काम आपण सर्वजण ठेवणार आहोत. एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगतो. तुमचा थकवा माझ्या लक्षात आलेला आहे, मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, परंतु तुम्ही जर मुळशीकरांनी मला परत बोलवलं तर निश्चितपणे मी सुद्धा आल्याशिवाय राहणार नाही, एवढाच शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लोकशाही, जय लोकशाही.